नवापूर पाणीपुरवठा आणि तापी बुराई योजनांबाबत महत्त्वाचे निर्णय. नवापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी आणि तापी बुराई सिंचन योजनेच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी ही माहिती दिली. मुंबई येथे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत नवापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या रंगावली धरणातील पाण्याचे आरक्षण वाढवण्यास आणि धरणावर सोलर प्लांटसह ईटीपी टाकी, जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यासाठी जलसंपदा विभागाची जागा पालिकेला हस्तांतरित करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. यामुळे नवापूरच्या वाढत्या विस्तारासाठी पाण्याची समस्या सुटण्यास मदत होईल. या बैठकीला आमदार आमशा पाडवी यांच्यासह जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.